नमस्कार, आपण पाहत आहात अमरावती सिटी न्यूज. मित्रांनो, परतवाडा येथील लिव्ह इन रिलेशनशिप मधून एक सोळा वर्षीय मुलगी सदोतीस आठवड्यांची गर्भवती राहिल्याची धक्कादायक बाब परतवाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत उघड झाली. एक नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून ही अत्याचाराची मालिका चालली. या प्रकरणी परतवाडा पोलिसांनी एकोणवीस सप्टेंबर रोजी रात्री आरोपी मनीष मावसकर याच्या विरुद्ध बलात्कार व पोस्को अन्वये गुन्हा दाखल केला आहे. मित्रांनो, पीडित मुलीचे तिच्या कुटुंबियांसमक्ष बयान घेण्यात आले. त्यातून अत्याचाराचा प्रकार उघड झाला. आरोपीने तिला पत्नीसारखी वागणूक देऊन तिच्याशी शारीरिक संबंध प्रस्थापित केले. त्यातून ती गर्भवती राहिल्याचा घटनाक्रम उघड झाला. त्याबाबत बाल संरक्षण कक्षाला देखील माहिती देण्यात आली. त्यानंतर परतवाडा पोलिसांनी गुन्हा दाखल केला. एक सोळा वर्षीय मुलगी ही अचलपूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल झाली असून ती सदोतीस आठवड्यांची गर्भवती असल्याची माहिती रुग्णालय व्यवस्थापकाने परतवाडा पोलिसांना दिली. त्यानुसार पोलीस तेथे महिला अंमलदारासह पोहोचले. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा अमरावती सिटी न्यूज.